पण देवा मी मरतो पण अर्जुनाच्या हाताने, पण माझं मरण मात्र शेवट करायला तुम्हाला देवा यावा लागेल. देवानं सांगितलं काळजी करू नका. मी सांगायचा सिद्धांत तुम्हाला महत्वाचा सांगतो. पाच पांडवाला घेऊन दादानं देव कुरुक्षेत्राच्या ठिकाणी आला, जिथं हजारो बाण गंगापुत्र भीष्माला लागले, त्या भीष्माचार्यापाशी आले. बोलो जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण.
पाच पांडवांनी दादानं हजारो बाण लागलेल्या गंगापुत्र भीष्माला नमस्कार केला. अर्जुनानं नमस्कार केला, धर्मराजानं नमस्कार केला, कुंती मातेनं नमस्कार केला, पितामह नमस्कार, पितामह नमस्कार, सगळ्यांना नमस्कार केल्यानंतर दादानं बाणाला मानापशी दोन बाण होते आणि ती मान उचलून दादानं अर्जुनाला सांगितलं, अर्जुना.